एका विवाहित महिलेला एक नाद लागला होता आणि तो नाद म्हणजे विवाहबाह्य संबंधाचा. आणि त्या महिलेला दोन मुलीसुद्धा होत्या आणि तिनं एक प्रियकर पटवला होता आणि ती त्याच्यासोबत रात्रा रंगीन करायची, त्याला घरी बोलवायची. आणि ज्या दोन मुली आहेत त्या अल्पवयीन आहेत, त्यांना काही समजत नव्हतं, पाहिजे तसं कळत नव्हतं. त्यांच्या समोरच ती नको ते कृत्य करायची आणि त्याची घटना वारंवार घडत होती. पण हे सगळं करत असताना त्या महिलेकडे येणारा जो तिचा प्रियकर होता त्याला मात्र आता त्या महिलेमध्ये जास्त रस दिसत नव्हता आणि तिच्या बाजूला झोपलेले ज्या दोन मुली होत्या त्यांच्यामध्ये जास्त इंटरेस्ट येऊ लागला आणि त्यानं त्या महिलेकडं त्या मुलींची मागणी केली आणि त्या निर्दयी माईनं सुद्धा त्या मुलींना त्या व्यक्तीबरोबर नको ते कृत्य करायला लावलं आणि घडलं धक्कादायक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे केरळ राज्यातल्या तिरुअनंतपुरममधील. तिरुअनंतपुरममध्ये राहणारं एक कुटुंब आहे. त्या पुरुषाला आणि त्या बाय त्या बाईला त्या महिलेला दोन लहान लहान मुली आहेत, अल्पवयीन मुली आहेत. पण त्या महिलेचा नवरा हा गतिमंद आहे, त्याला काहीतरी शारीरिक उपचार त्याच्यावर सुरू आहेत आणि तो मानसिकदृष्ट्या सबळ नाही, म्हणजे तो त्या पद्धतीनं वागू शकत नव्हता, त्याच्या बायकोला व्यवस्थित सांभाळू शकत नव्हता. पण मात्र त्याला या माध्यमातून दोन छोट्या छोट्या मुलीसुद्धा होत्या आणि बरेच वर्ष निघून गेल्यानंतर त्या मुली काही प्रमाणात मोठ्या झाल्या होत्या, पण मात्र त्यांचं अठरा वर्ष वय पूर्ण झालेलं नव्हतं. मग त्या दोन मुलींचा तिचा नवऱ्याचा सांभाळ ती महिला करायची आणि हे सगळं करत असतानाच त्या महिलेच्या संपर्कात एक व्यक्ती आला आणि त्या व्यक्तीचं नाव आहे शशुपाल. शशुपाल नावाचा व्यक्ती या महिलेच्या संपर्कात आला, तिच्या अडीअडचणीत तिला मदत करू लागला आणि मदत करताना तिचा सांभाळसुद्धा करायचा. आता जाणं येणं सगळं काही वाढलं आणि ती जी महिला होती तिला शारीरिक सुखसुद्धा मिळत नव्हतं, म्हणून तिनं त्या शशुपालसोबतच संबंध ठेवले आणि ती त्याच्यासोबतच रात्रा रंगीन करू लागली. सुरुवाती सुरुवातीला बाहेर इतरत्र ठिकाणी जिकडं तिकडं जाऊन हे अशा पद्धतीनं करायचे, एकमेकांच्या संमतीनं सगळ्या काही गोष्टी करायचे. पण मात्र हे सगळं प्रकरण घडत असताना त्यांना आता सगळं काही खुल्लम खुल्ला करस वाटू लागलं आणि तो जो शशुपालन आहे तो या महिलेकडे यायचा आणि आता तिच्या घरामध्ये तिच्यासोबत सगळं काही करायचा. तिचा नवरा एका रूममध्ये बडलेला असायचा, तो एका रूममध्ये बंद असायचा.
आणि हा सगळा जो प्रकार घडत होता त्या महिलेच्या ज्या छोट्या छोट्या दोन मुली आहेत त्या मुलीसुद्धा हा सगळा प्रकार बघायच्या आणि त्यांना या संपूर्ण प्रकरणाची लाज वाटायची. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि तो जो व्यक्ती आहे शशुपाल नावाचा त्याची नजर त्या दोन मुलींवर गेली आणि त्यानं त्या महिलेकडं मागणी केली की तो ज्या पद्धतीनं त्या महिलेसोबत करतोय त्याला त्याच पद्धतीनं त्या मुलींसोबत सुद्धा करायचं आहे. आणि त्या महिलेनं सुद्धा त्याला ती परवानगी दिली आणि जे काही करायचं ते कर म्हणाली. उलट त्या महिलेनं तिच्याच मुलीला एक एक करून आणायची आणि याच्यासोबत झोपावं लावायची, त्याच्यासोबत सगळं काही करायला लावायची. आणि त्या पुरुषानं त्या मुलींना धमकी दिली की ही जर घटना कोणाला सांगितली, काही केली तर जीव मारेल, असं करेल, तसं करेल. आता त्या मुलीचे जे वडील आहे ते आधीच मतिमंद गतिमंद होते, काही करू शकत नव्हते आणि त्यांची जी आई आहे तीच आई त्यांना अशा पद्धतीनं करावं लावायची. याच्यामुळं त्या ज्या तरुणी आहेत त्या मोठ्या संकटात सापडल्या होत्या. काय करावं काय नाही हे त्यांना समजत नव्हतं. पण जेव्हा त्या पुरुषानं, त्या आरोपीनं एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक त्या पोरींसोबतच अशा पद्धतीनं कृत्य करायला धडाका सुरू केला, कारण की त्याला आता त्या महिलेपेक्षा त्याची नजर यांच्याकडंच वाढलेली होती. एक दिवस त्या ज्या मुली आहेत त्यांनी या संपूर्ण प्रकरणाला कंटाळल्या, घाबरल्या आणि त्यांच्या शरीरामध्ये वेदनासुद्धा होऊ लागल्या. मग उपचारासाठी त्या त्यांच्या आजीकडं गेल्या आणि आजीकडं गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार आजीकडच्या लोकांना सांगितला आणि मग त्या ठिकाणी तात्काळ त्याची माहिती पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली आणि पोलीस स्टेशनमध्ये दिल्यानंतर पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली. जी महिला आहे, त्या मुलींची आई आहे, तिला ताब्यात घेतलं आणि जो आरोपी आहे शशुपाल त्याला सुद्धा ताब्यात घेतला आणि त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा कशी होईल याचा सुद्धा संपूर्ण तयारी केली. अनेक जणांचा जबाब नोंदवण्यात आला, संपूर्ण तपासण्या करण्यात आल्या, पण मात्र तो जो आरोपी आहे त्या आरोपीनं या सगळ्या काळामध्ये स्वतःच गळफास लावून आत्महत्या केली. त्यानं त्याचा जीव दिला. पुढील कारवाई त्याच्यावर झाली नाही. पण मात्र ही जी महिला होती ती निर्दयी होती आणि ती आई नाही तर ती हैवान आहे म्हणून तिच्यावरच एकटीवर कठोरातली कठोर कारवाई करण्यात आली आणि तिला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणीसुद्धा परिसरातल्या लोकांनी आणि त्या दोन मुलींनी केलेली होती. आणि हा जो संपूर्ण खटला आहे तो कोर्टामध्ये फास्ट ट्रॅक खटला म्हणून चालवला गेला. या संपूर्ण घटनेचा निकाल हा नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये आला आणि ती जी महिला होती तिला चाळीस वर्षाची शिक्षा कोर्टानं दिली, वीस हजार रुपयाचा दंड.
त्या महिलेला दिला. पण मात्र तिच्यासोबत जो मुख्य आरोपी होता शशुपाल यानं मात्र आत्महत्या केली होती, त्यानं स्वतः जीव दिलेला होता, त्यामुळं त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली. पण मात्र या महिलेला चाळीस वर्षाची शिक्षा आणि वीस हजार रुपयाचा दंड झालेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं मानसिकता बदलत चालल्यात हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.